विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना घड्याळ तर माहीतच आहे, परंतु घड्याळातील जे तीन काटे असतात त्यातील कोणत्या काट्याला काय म्हणतात हे माहीत नसेल. चला तर आज आपण घड्याळातील काट्यांबद्दल माहिती घेऊया. सगळ्यात छोटा काटा जो आहे त्याला आपण तास काटा असे म्हणतो. 12वर जो आहे त्याला आपण तास काटा असे म्हणतो. त्यापेक्षा जो मोठा काटा आहे त्याला आपण मिनिट काटा म्हणतो. बघा, 1 व 2च्या मध्ये जो काटा आहे तो आपला मिनिट काटा आहे आणि लाल रेषा जी आहे त्याला सेकंद काटा असे म्हणतात. पाहू शकता तुम्ही, 12 व 1च्या मध्ये जो लाल काटा दिसतो आहे त्याला आपण सेकंद काटा असे म्हणतो. मुलांनो, तुम्हाला तर घड्याळातील काटे समजलेच असतील. एकदा तुमच्या भिंतीवरच्या घड्याळाकडे पहा, त्यात तुम्हाला तास काटा, मिनिट काटा व सेकंद काटा ओळखायला येतंय का? पहा आणि प्रॅक्टिस करा.